आपल्याकडे असणाऱ्या गुरेढोरांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. पर्यायाने आपण शेतामध्ये जे काही शेणखत वगैरे वापरत होतो त्याचं प्रमाणसुद्धा अत्यंत कमी झालेलं आहे. रासायनिक खताचा बेसुमार वापर, अनियंत्रित प्रमाणे करत असलेल्या निविष्ठांचा वापर यामुळे आपली जमीन, आपली जी माती आहे ती दिवसेंदिवस मृत होत चाललेली आहे. आपली माती मृत होते म्हणजेच याचाच अर्थ मातीमध्ये असलेले मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे सूक्ष्म जीवजंतू होते त्यांचं प्रमाणसुद्धा खूप कमी झालेलं आहे. जमिनीतील मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे सूक्ष्म जीवजंतू यांचं प्रमाण कमी झाल्याने त्याची जी काही डिकम्पोजिशनची प्रोसेस असते, म्हणजे शेतामध्ये टाकलेलं कोणतंही मूलद्रव्य असू द्या, कंपोस्ट असू द्या, शेणखत असू द्या, त्याला कुजून ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स करत असतात. मातीमध्ये असणारे सूक्ष्मजीव हे सेंद्रिय पदार्थाचं विघटन करतात व जमिनीच्या माध्यमातून, मातीच्या माध्यमातून पिकांना मूलद्रव्य पुरवण्याचं काम करतात. या सूक्ष्मजीवांचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपण जे काही निविष्ठा शेतामध्ये वापरतो त्या पिकाला सहज उपलब्ध होत नाही. म्हणजेच आपल्या जमिनीतील सेंद्रिय कर्ब हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. तर जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी, जमीन जी मृत होत चाललेली आहे त्याला जिवंत अवस्थेमध्ये आणण्यासाठी जीवामृतचा वापर करून आपण काहीशा प्रमाणामध्ये आपली जमीन जिवंत करू शकतो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जीवामृतच्या माध्यमातून आपल्याला माती कशा पद्धतीने जिवंत केल्या जाऊ शकते, जीवामृत आपण बनवताना कोणकोणते पदार्थ वापरले पाहिजेत व त्या जीवामृतचे काय काय फायदे आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. जीवामृत या शब्दाचं जर आपण संधी विघटन केलं तर जीव अधिक अमृत म्हणजे मातीमध्ये जे नष्ट होत चाललेले सूक्ष्मजीव आहेत त्यांना जिवंत करण्याचं काम ज्या अमृताच्या माध्यमातून केलं जाईल त्या निविष्ठेला किंवा ते जे काही आपण वापरणार आहे त्याला आपण जीवामृत असं संबोधू शकतो. तर जीवामृत बनवत असताना कोणकोणते पदार्थ आपण वापरू शकतो हे आपण बघूयात. सर्वप्रथम आपल्याला शेणखत, वडाच्या झाडाखालची माती, त्यानंतर बेसन, गोमूत्र, गूळ या सर्वांच्या माध्यमातून एक विशिष्ट प्रमाणामध्ये त्याचा वापर करून आपण जीवामृत बनवू शकतो. तर त्याचं प्रमाण किती असावं हे आपण समोर बघणारच आहोत. तर जीवामृत बनवत असताना या सगळ्या पद्धतीचा वापर करून जी आपण नैसर्गिक शेती आहे त्या नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून जीवामृत कसं बनवावं याचं प्रात्यक्षिक आम्ही एका कार्यक्रमाच्या माध्यमातून राष्ट्रीय नैसर्गिक शे नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून सेंद्रिय शेतीचे जे काही प्रशिक्षक आहेत योगेशजी सोनवणे यांच्या माध्यमातून जीवामृत प्रत्यक्ष डेमो आम्ही शेतकऱ्यांना दाखवला आहे. तो डेमोसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत शेअर करायचा आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून माझं शेतकऱ्यांना आव्हान असेल तर जीवामृत असेल, बीजामृत असेल, दशपर्णी अर्क असेल, अशा सेंद्रिय निविष्ठांचा वापर करून आपण आपल्या जमिनीचा वाढत चाललेला खर्च कमी करू शकतो व निश्चितच आपण सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करू शकतो. तर जीवामृत कसं बनवायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पद्धतीने तयार करण्याचे ते आता आपण इथं पाहणार आहे. त्यासाठी आपल्याला सहा साहित्य इथं लागतात. दोनशे लिटरचा बॅलर घेतलेला आहे आपण, त्याच्यामध्ये एकशे पन्नास लिटरपर्यंत पाणी घेतलेलं आहे, दहा लिटर गोमूत्र घेतलेलं आहे, दहा किलो शेण घेतलेलं आहे, त्याची स्लरी तयार करून घेतलेली आहे, दोन किलो बेसन घेतलेलं आहे, त्याचं बेसनाचं व्यवस्थित आपण हे करून कालवण करून घेतलेलं आहे, दोन किलो गूळ घेतलेला आहे आपण इथं, त्याचं व्यवस्थित पाणी करून घेतलेलं आहे द्रावण, आणि दोन किलो वडाच्या झाडाखालची माती घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला याच्यामध्ये वापरायचे आहे. तर सर्वप्रथम आपण याच्यामध्ये जे शेण आहे ते याच्यामध्ये टाकतोय.
आराम दूर आराम बोलू नका बघ.
आरामात. त्याच्यानंतर दोन किलो जे बेसन आहे त्याचं जे द्रावण केलेलं आहे ते आपण याच्यामध्ये इथं वापरतोय.
हलवून घ्यायला लागेल ना. हा.
दोन किलो जे गुळ आहे त्याचं जे द्रावण करून घेतलेलं आहे ते आपण इथं त्याच्यामध्ये वापरतोय.
वरचं वरचं टाका, नंतर आपण खालचं हे करू. पुन्हा त्याच्यातलं हे पाणी करून टाका.
हे गुळ म्हणजे त्याच्यामध्ये ग्लुकोजचे प्रमाण राहतं, त्याच्यामध्ये जीवाणू वाढ होते, त्यासाठी आपण हे दोन किलो गुळ इथं वापरलंय. दोन किलो वडाच्या झाडाखालची माती त्याचं आपण द्रावण करून घेतलेलं आहे इथं, आणि दहा लिटर गोमूत्र, दहा लिटर गोमूत्र आपण इथं आपण वापरतो. हे जे सर्व साहित्य आपण योग्य प्रमाणात मोजून घेतलेलं आहे. हे आता जवळजवळ आपलं एकशे ऐंशी लिटर पर्यंत द्रावण तयार झालेलं आहे. तर एकशे ऐंशी लिटर पर्यंतच घ्यायचं, कारण काय माहिती आहे का, आपण याला सकाळ संध्याकाळ हलवणार आहे, तर हलवता वेळेस ते बाहेर सांडू नये यासाठी आपण एवढं त्याला रिकामं ठेवणार आहे.
हा, कमी ठेवा.
अशा पद्धतीने आपण तयार करून
ते ते धुवून टाकून दिलं करता येते थोडं.
चालतं ते नंतर टाकून. तर अशा पद्धतीने आपण इथं जीवामृत तयार करणार आहे. आता हे जीवामृत आपल्याला सकाळ संध्याकाळ पाच दिवसापर्यंत हलवायचं आहे, पाच दिवसापर्यंत हलवायचं आणि सहाव्या दिवशी हे आपल्याला जमिनीमध्ये वापरायचं आहे.
तर जमिनीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता हे तुमच्यावर निर्भर आहे. तुमच्याकडे जर स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलर मार्फतही तुम्ही ते देऊ शकता. तुमच्याकडे ठिबक असेल तर ठिबक मार्फतही देऊ तुम्ही देऊ शकता. फक्त ज्यावेळेस आपल्याला ज्या दिवशी आपल्याला जमिनीत सोडायचं आहे त्या दिवशी त्याला हलवायचं नाही आहे. त्याच्यामध्ये जो काही चोथा राहतो, शेण माती जे काय राहतं ते खाली बसून राहतं. वरचं जे पाणी राहतं अलगद पाणी काढायचं, पंपात टाकायचं चार्जिंगच्या, आणि त्याच्या माध्यमातून आपण जमिनीत सोडायचं.
बरं, एक सहाव्या दिवशी सोडा का थोडंसं लेट झालं चालतं?
नाही, याचं काय राहतं माहिती का, सहाव्या दिवशी आपण काय सांगतो, याच्यातले शंभर टक्के जे जीवाणू आहे ते पूर्ण ऍक्टिव्ह झालेले राहतात सहाव्या दिवशी, पाचव्या ते सहाव्या दिवशी. त्याच्यानंतर तुम्ही जसं जसं याला उशीर करसाल तसं तसं याच्यातलं जीवाणूचा काउंट कमी कमी होत जातो. पाचव्या सहाव्या दिवशी याच्यातले शंभर टक्के जीवाणू ऍक्टिव्ह झालेले राहतात, म्हणजे प्रभावी पण तुम्हाला चांगला रिझल्ट त्याचा भेटू शकतो.
बरोबर.
त्यासाठी आपण
डायरेक्ट जर पंपात टाकलं तर स्प्रिंकलर न देता स्प्रिंकलर किंवा
हा स्प्रिंकलर न देता हा
ड्रिंचिंग केली चालते ना पंपानं,
ड्रिंचिंग केलं चालेल.
चालते चालते.
काय अडचण आहे? ड्रिंचिंग केली तर हा,
पंपाचा नोजल ढिला करायचं, नोजल काढून घ्यायचं.
नोजल काढून घेऊन करू शकता.
फक्त मेन उद्देश काय आपलं, हे जमिनीत जाणं गरजेचं आहे.
ड्रिंचिंग करू शकता आपण ते. हा
बरोबर
आणि जमिनीत देतानाही जमिनीमध्ये ओलावा तीस ते चाळीस टक्के असणं गरजेचं आहे, कारण की हे जीवाणू कल्चर आहे.
बरोबर
हा.
हे जीवाणू जमिनीत जिवंत राहिले पाहिजे, त्याची वाढ झाली पाहिजे, त्यासाठी आपल्या जमिनीत जे ओलावा असणं गरजेचं आहे.
बरोबर.
हा आपलं पीक जे राहतं हे पिकाच्या तीन महिन्याच्या कालावधी कालावधीत तीनदा तरी जीवामृत आपण जमिनीत सोडणं गरजेचं आहे. कारण की जे काही खत आपण जमिनीत आतापर्यंत टाकलेलं आहे हे सुप्त अवस्थेत आहे, ते उपलब्ध करून द्यायचे काम हे जीवाणू आपल्या त्या पिकाला करणार आहे. त्यासाठी तीनदा तरी आपण एका पिकासाठी सोडणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपण जीवामृत वापरून आपला जो खर्च आहे तो वाचू शकतो.
टायकोड्रामा दिल्यानंतर किती दिवसांनी द्यायचं?
ट्रायकोडर्मा तुम्ही याच्यासोबतही देऊ शकता, याच्यातही ॲड करू शकता, त्याचा काही विषय नाही.
फक्त आपलं रासायनिक औषध वगैरे याच्यानंतर
नाही नाही,
नाही नाही,
वापरायचं नाही.
रासायनिक चालत
रासायनिक टाकायला चालणार नाही आपल्याला याच्यामध्ये, जमिनीमध्ये ते रासायनिक खत नाही,
मग ते जीवाणू मरून जातील ना.
हा, मग ते त्यासाठी
रासायनिक औषध पण नाही. औषध जे सांगितलं तुम्हाला ते कीडरोधक तरल खत त्या पद्धतीने तयार करायचं औषध, आणि औषध हे जीवामृत या पद्धतीने. आणि त्याच्यासाठी तुम्ही खत म्हणलं हो
बरं, आपण आता आता गव्हाची पेरणी केलेली आहे आपण, त्याला जर रासायनिक खत दिलेलं आहे आपण, आता गव्हाला जर द्यायचं असलं तर
तरी चालतं, काय अडचण नाही. फक्त हे टाकल्यानंतर तुम्ही रासायनिक खत वापरू नका, तुम्हाला याचे चांगले रिझल्ट तुम्हाला दिसून जातील.
डबल वापरू नंतर पुढच्या याला वापरू नका. हा बरोबर.
हम्म.
हे पंधरा दिवसांना दिलं चालतं. दिल्यानंतर
तुम्ही कोणतंही पीक असलं तुम्ही कोणत्याही पिकासाठी वापरू शकता.
खत दिल्यानंतर पंधरा दिवसांनी चालतं.
आणि तुम्ही अद्रक जी राहते त्याला तुम्हाला तत्काळ त्याचे रिझल्ट दिसून जातात, कारण की मर जे सड जी लागते याच्यामुळे ते लागत नाही. बाकी तुम्ही तुमचं तूर असतं, हरभरा असतं, गहू असतं, त्याला पण तुम्ही हे देऊ शकता, सर्व पिकांना देऊ शकता.
बाई पंपातून दिला साहेब तर शिपलं तर,
हा
हो बरोबर.
पंपातून शिपलं तर
शिपाई
नाही, शिपानी चालत.
नाही का?
पण
हे जीवामृत आहे, याचा मेन उद्देश काय आहे, जमिनीतले जीवाणू ऍक्टिव्ह करणं, वाढवणं.
नोजल काढून घ्यायचं.
त्यासाठी आपल्याला हे द्यायचं जमिनीतच.
तर मग याचं नावच काय आहे? जीव आणि अमृत, बरोबर. जमिनीमधले जे सूक्ष्म जीव नष्ट व्हायला चालले त्याला अमृत सिंचनाचं काम हे करणार आहे. म्हणजे जमिनीमधले जे सूक्ष्मजीव आहेत ते मेलेले, त्याची संख्या याच्यामुळे वाढते, म्हणून याचं नाव काय?
चहा घ्या. अरे नाही, जेवण सांगितलं होतं ना.
जीव अमृत आहे. आणि आपण पाहिलं जमिनीतले जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स होतात म्हणजे सूक्ष्मजीव होते, त्याचं प्रमाण कमी झाल्यामुळं आपण जे जमिनीमध्ये खतं वगैरे टाकतो ते खतं पिकाला उपलब्ध होत नाहीये. ते सगळं एकंदरीत जमिनीमधली न्यूट्रिएंट ॲबिलिटी वाढवण्याचं काम हे जीवामृत करतं. याच्यामध्ये आणखी एक महत्वाचा विषय असा होता की वडा खालचीच माती का, हा प्रश्न तुम्हाला पडला नाही का?
हो.
पडायला पाहिजे होतं की नाही? वडा खालचीच का? आपल्या ज्या महिला असतात की ते वडाला सात फेरे घालतात म्हणून वडा खालची माती द्यायची का? एक आहे की नाही? वडा खालची माती देण्यामागचं पण ते आपलं काय माहिती, आतापर्यंत जे काही जुन्या परंपरागत शेती करत आलो, संस्कृती सोबतच विज्ञान सुद्धा जपलेलं आहे आपल्या लोकांनी. वडा खालचीच माती याच्या मागे घेण्यामागचं कारण आहे, झाडाचे जे पानं असतात त्याला आपण झाडाची जी ॲनोटॉमी म्हणतो, त्याला कॅम टाईप ॲनोटॉमी ही असते वडाची.
जेवण सांगितलं होतं ना.
त्याचं कारण सांगतो तुम्हाला. वड असेल, पिंपळ असेल किंवा आपलं तुळशीचे झाड आहे, बाकीचे जे झाडं आहेत आपले जनरल झाड आहेत, ते काय करतात दिवसा आपल्याला ऑक्सिजन ऑक्सिजन देतात, कार्बन घेतात आणि ऑक्सिजन देतात. रात्रीच्या वेळेला ते उलट होतं. पण वड वगैरे हे जे झाड आहे ते चोवीस घंटे ऑक्सिजन देणारे झाड आहे. त्याचं कारण आहे त्याचा झाडाचा जो स्टोमॅटा असतो, स्टोमॅटा म्हणजे काय, आपल्या स्किनला जशी छिद्र आहेत तशी झाडाच्या पानाला छिद्र असतात, त्याला सायंटिफिक भाषेमध्ये स्टोमॅटा म्हणतो, मराठीमध्ये त्याला पर्णरंध्र म्हणतो आपण.
आज दिले की
वडाचे जे आहे त्याला त्याला कॅम टाईप त्याची ॲनाटॉमी असल्यामुळं वडाच्या झाडाच्या वरच्या बाजूला आणि वडाच्या झाडाच्या खालच्या बाजूला त्याची जे स्टोमॅटा आहे तो स्टोमॅटा चोवीस घंटे ओपन असतो. चोवीस घंटे खुला असल्यामुळं तो काय करतो, वातावरणातला कार्बन जो आहे तो शोषतो आणि आपल्याला कंटिन्यू ऑक्सिजन देतो. हे चालतं चोवीस घंटेमध्ये. त्याच्यामुळे वडाच्या झाडाखालची माती किंवा अशी कोणतीही झाडं ज्याची ॲनाटॉमी ही कॅम टाईपचे कॅरिस्क्युलम ॲसिड मेटाबॉलिझम त्याला म्हटलं जातं, त्याच्या आजूभोवतालची जी काही माती आहे त्या मातीमध्ये चोवीस घंटे ऑक्सिजन मध्ये राहणारी माती म्हणून आपल्याला ते आपल्याला माती निवडायची.
साहेबाला नाही फराळ करून घ्या ना फराळ.
आलं लक्षात तुमच्या? एवढंच आहे. असं जे जीवामृत बनवण्याची पद्धत आपल्याला या ठिकाणी समजून सांगितली, तर याला खर्च काही आपल्याला फारसा नाहीये, हे सहज आपण करू शकतो. फवारणीच्या पाच दिवस अगोदर हे तयार करायचं आणि शेतात वापरायचं. चला, तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.